पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी.
वाईन शॉप सुरू झाल्याने कुपवाडमधील बारवाल्यांना झटका. चाळीस टक्क्याहून अधिक तळीरामाने बारकडे फिरवली पाठ. कुपवाड शहरात नव्यानेच वाईन शॉप सुरू झाल्याने कुपवाड शहर व एम I D C परिसरातील परमिट रूम आणि बिअर बारवाल्यांना चांगलाच फटका बसला आहे. परिणामी गिरायकांनी बारकडे पाठ फिरवण्यास सुरुवात केल्याने बार चालक कमालीचे अस्वस्थ बनू लागले आहेत. बारच्या किमतीपेक्षा साठ ते सत्तर रुपये इतक्या फरकाने वाईन शॉपमध्ये दारू मिळाल्याने अनेक तळीरामांनी आता बारवाल्यांच्याकडे पाठ फिरवली आहे. यापूर्वी बारमध्ये तळीरामांना मिळणारी वागणूक आणि आता दिली जाणारी वागणूक यामध्ये बराच फरक जाणवू लागला आहे. बार चालकांनीही गिरायकांना नाराज न करता त्यांना सेवा देण्याच्या सूचना मॅनेजर आणि वेटर्सना केलेली जाणवत आहे. यापूर्वी बारमध्ये गिरायकांना पाहिजे असेल तर बस, नाहीतर निघ इथून असा सज्जड दमच दिला जात होता. त्यामुळे कित्येक बारमध्ये वादावादी, हाणामारीचे बरेचसे प्रकार घडलेले आहेत. यातील काही घटना कुपवाड M I D C police ठाण्यापर्यंत गेल्या आहेत, परंतु कितीतरी पटीने अधिक तक्रारी परस्पर दडपून टाकण्यात आल्या आहेत. आपल्या बारची बदनामी नको म्हणून काही बारवाल्यांनी पोलीस स्टेशनपर्यंत न जाता बाहेरच्या बाहेर प्रकरणे मिटवण्यात आली आहेत. काही बारमध्ये तोडाफोडीचे प्रकारही घडलेले आहेत, तर काही बारमधील मॅनेजर आणि वेटर्सना तळीरामाने चांगलाच चोपही दिलेला आहे. असो, आता मात्र नव्याने वाईन शॉप सुरू झाल्याने बारवाल्यांनी कमालीची नरमाईची भूमिका घेतली आहे. कित्येक तळीरामांनी आता बारकडे पाठ फिरवून वाईन शॉपमधून पार्सल आणून आपली तलब भागवण्यावर भर दिला आहे, हे मात्र निश्चित.